माझ्या YouTube channel M M theory and प्रॅक्टिकलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पेट्रोल इंजिनचे फायदे आणि तोटे याची संपूर्ण माहिती करून या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. तर पेट्रोल इंजिनचे फायदे: पेट्रोल इंजिन किमतीने स्वस्त असतात. पेट्रोल इंजिन वजनाने हलके असतात. पेट्रोल इंजिन लवकर सुरू होतात. पेट्रोल इंजिन कमी आवाज निर्माण करतात. तर पेट्रोल इंजिनचे तोटे: पेट्रोल इंजिन कमी टॉर्क निर्माण करतात. पेट्रोल इंजिनचा मेंटेनन्स जास्त असतो आणि पेट्रोल इंजिनसाठी लागणारे इंधन महाग असते. इंधन जळण्यासाठी इग्निशन सिस्टीमची द्यावी लागते. पेट्रोल इंजिनमधून निघणाऱ्या एक्झॉस्ट गॅसेस विषारी असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला पेट्रोल इंजिनचे फायदे व तोटे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिली आहे. तर सर्वांनी या व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.